नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत करतो. चंदगड तालुक्यातील कडलगे खुर्द येथील जवळजवळ ऐंशी वर्षाचे भरमाणा पाटील हे गृहस्थ शर्यतींची बैलगाडी हाकण्याचे म्हणजे सारथीचे काम त्यांनी आपल्या उभ्या आयुष्यभर केलेले आहे. ते सांगतात आपल्या या सारथीच्या कामाबाबत वेगवेगळा अनुभव. तालुक्यातील या बैलगाडी शर्यतीच्या क्षेत्रात काम करणारी ही एकमेव व्यक्ती असावी. ही सांगते की सुमारे जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस बैलगाड्यांच्या शर्यतीमध्ये म्हणजे ब चाळीस ते पंचेचाळीस बैलगाड्या शर्यतीत हाकण्याचे काम आपण केलेलं आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी काम करत असताना अनेक जातीची ही बैलजोडी त्यांनी जतन केलेली आहे किंवा बाळगलेली आहे. एवढा प्रदीर्घ अनुभव असलेले हे भरमाणा पाटील कडलगे खुर्द येथील रहिवासी असून ते आता वयस्कर झालेले आहेत, जवळजवळ ऐंशी वर्ष त्यांनी गाठलेलं आहे. आजही देखील ते आपल्या शेतामध्ये शेतीचे वेगवेगळ्या प्रकारची ती कामे स्वतः करतात. कुणावर फारसं ते अवलंबून नसल्याचेही ते सांगतात. चला आपण पाहूया आमचे चंदगड प्रतिनिधी प्रदीप पाटील आणि त्यांच्या मित्रासमवेत भरमाणा पाटील यांनी बैलगाडींच्या शर्यतीसंदर्भात त्यांच्यासमोर कथन केलेला जो अनुभव आहे तो आपण प्रत्यक्षात त्यांच्या शब्दातून ऐकूया.
तर तुम्ही अ, आतापर्यंत किती जोड्या वगैरे काय बाळगलाय वगैरे काय?
आत्तापर्यंत जोड्या कमीत कमी काहीतरी बघा एक चाळीस पंचेचाळीस जोड्या पाळलेल्या आहेत मी
चाळीस पंचेचाळीस जोड्या पाळलेल्या आहेत.
आमच्या कार.
त्याच्यामध्ये सगळ्यात उत्कृष्ट म्हणजे तुमची किल्लारी जात असेल, पंढरपुरी जात असेल किंवा तुमची डँगीमध्ये आपण म्हणतो, गावठीमध्ये म्हणतो, अशा बऱ्याच जातींचा तुम्ही अभ्यास केलेला आहात.
होय.
मग मला सांगा, तुम्ही आ- तुमच्या नजरेत आत्तापर्यंत सगळ्यात उत्कृष्ट अशी कुठली जात आहे जेणेकरून शेतीला चालेल आणि मुळात म्हणजे शर्यतीला पण चालण्यासारखी अशी कुठली जात आहे की जेणेकरून तुम्ही त्या त्या जाती पाळलेल्या आहात आणि त्याच्या आत्तापर्यंत नाव लौकिक झालेलं आहे, अशी कुठली जात आहे तुमच्याकडे?
खिलारी जात ही सगळ्यात सगळ्याच धंद्याला चांगली असते, निवडलेली असते.
बोला की.
आणि डांगी म्हणून जी आहे का नाही, ही पण जात ताकदवान, भरपूर ताकदवान असते.
शेती उद्योगाला ती चालते काय? म्हणजे काही शर्यती म्हणूनच त्याच्याकडे बघितलं जाते?
ती सर्व कामासाठी पाळलेली आहे आम्ही. शेती चालते, सगळी कामं चालतात, शर्यतीला चालतात. काय
आतापर्यंत मग तुम्ही किती शर्यती वगैरे मारलेलाचा अनुभव तुमच्याकडे आहे?
अनुभव म्हणजे आम्ही शर्यती मारलेल्या, आम्ही काय शर्यती जास्त भाग घेऊच नाही, पण एक दोन ठिकाणच्या शर्यती किनीला शर्यतीला जोडलेली होती, चक्क बांधलेली. काय ती हाकल्याबरोबर उडाल्याबरोबर अशी कुती गाडीतनं उडून खाली पडल्यात. ह्या पद्धतीची जनावरं. काय
आणि एक प्रश्न मामा, आता जा- नवीन स- अ, आपली पिढी आलेली आहे, काही लोकांना जनावरांचा अनुभव नाही.
होय
तुम्ही बरीच वर्ष तुमची म्हणजे काळ्याची पांढरी झालेली आहेत आणि असं करत असताना तुमच्या हाताघालून बऱ्याच जोड्या गेलेल्या आहेत, मात्र त्यांना खादीमध्ये काय वगैरे प- म्हणजे प- बदल वगैरे करावा लागतो का?
होय होय. खादीमध्ये बदल म्हणजे त्यांना सुरुवातीला खाद खाऊ शकत नसतात ते, त्यामुळे कुठे भुईमुगाच्या शेंगा काय खाऊला द्यायच्या, परत कुलती घालायची, कपरी पेंट घालायची, शेंगाची पेंट, काय ह्या पद्धतीपासून ती ताकदवान होतात आणि हे होतात, वाढ होते चांगल्या अंगाची.
तुम्ही आतापर्यंत म्हणजे बऱ्याच गोष्टी म्हणजे किती जोड्या तुमच्या हाताघालून गेलेल्या आहेत अंदाजे?
अंदाजे तीस पस्तीस जोड्या तरी एक नंबरमध्ये म्हणून गेलेले आहे.
त्या बैलांची जो जोपासना तुम्ही स्वतः केलेली आहेत की तुमच्या आणि वाटेकरी कोण आहेत?
स्वतः कोण कोण नाही, मी स्वतः एकटा शेणापासून त्यासनं झुकण्यापासून जोडण्यापासून फक्त एकटाच मी.
आता तसं बघितलं तर तुमची वय मर्यादा जर पंच्याऐंशी ऐंशी जर जर आपण गृहीत धरली तर तुम्ही इंग्रजी शाळेमध्ये शिकता हे निश्चितच आहे.
होय.
पण सातवीपर्यंत शिकत असताना, सातवी म्हणजे त्यावेळचे गुरुवर्य म्हणजे उदाहरणार्थ मास्तर असतील, इंजिनियर असतील, अशा बऱ्याच पदव्या भोगलेली लोक आहेत. मग तुम्ही नेमकं विषयाकडे कसं का वळला, म्हणजे शेती व्यवसायाकडे कसं का वळला?
शेतीवाडी भरपूर होती. आमचा आजोबा जे होता का नाही काय कडल गेला, त्यानं आमच्या आईला भाऊ नव्हता, त्यानं ती शेतीवाडी आबादान करण्यासाठी मला दत्तक म्हणून घेतलं आमच्या आजोबांना, आईच्या वडिलानं. काय त्यांना चौघी बहिणी, चौघी पाच जणी मुलीपैकी चौघी मावशिया आणि एक आई माझी, काय मिळून पाच. मग त्या चौघी मावशियांचं जाणं येणं किंवा सगळं त्यांची मुलांची लग्न वराडं सगळं करणं हे माझ्या हातून झालं. काय ती शेती आबादानीसाठी आजोबानं तिकडे नोकरी नोकरीकडे वळला नाही तो, उत्पन्न भरपूर असल्यामुळे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.